कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS.
Ratnagiri शहरात मागील काही दिवसांपासून दिवसेंदिवस पाणी पुरवठ्याची समस्या बिकट बनली आहे. तसेच आरोग्यामुळेही शहरवासीय मेटाकुटीस आले आहेत. त्यामुळे या सर्व समस्या रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासकांनी वेळेवर मार्गी लावल्या नाहीत तर आम्ही आंदोलन करू आणि ते बाहेर असतील आणि आम्ही आत असू, असा कडक इशारा माजी नगराध्यक्ष बंड्या साळवी यांनी दिला आहे.
आज संपूर्ण आम्ही आघाडीचे कार्यकर्ते रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी म्हणजे प्रशासक यांची आज भेट घेतली. या रत्नागिरी शहरामध्ये जी पाण्याची समस्या ही गंभीर निर्माण झालेली आहे, त्याचबरोबर रत्नागिरी शहरामध्ये आरोग्य संपूर्ण धोक्यात आलेलं आहे की रत्नागिरीमध्ये जे आज रत्नागिरी शहरामध्ये जे हॉस्पिटल्स आहेत त्या ठिकाणी जे पेशंट ॲडमिट आहेत डेंग्यूने, हे रत्नागिरी शहरातले 90% आहेत आणि ग्रामीण भागातले 10% आहेत. ही संपूर्ण कल्पना आम्ही आज मुख्याधिकाऱ्यांना दिलेली आहे. त्याचबरोबर आज ज्या मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला जे सांगितलं की 2 टँकर आम्ही भाड्याने लावले, आज जर आजपासून बुधवारपासून पुढच्या बुधवारपर्यंत पाऊस नाही पडला तर संपूर्ण रत्नागिरीतल्या जनतेच्या नागरिकांना एकही पाण्याचा थेंब मिळणार नाही अशी परिस्थिती या रत्नागिरी शहरामध्ये उद्भवणार आहे. ही सगळ्या ज्या समस्या आहेत आम्ही त्यांच्यासमोर मांडलेल्या आहेत आणि त्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की कुठल्या परिस्थितीमध्ये पाणी आम्ही रत्नागिरी नगरातल्या जनतेला कमी पडून देणार नाही. त्याचबरोबर आपल्याला माहित आहे, अरे कोण नलावडे शांत. त्याचबरोबर रत्नागिरी नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रामध्ये जे 16 प्रभाग आहेत त्या ठिकाणी दररोज त्या प्रभागामध्ये कुठल्या परिस्थितीमध्ये फवारणी करणं गरजेचं आहे ते उद्यापासून आम्ही आमच्या माध्यमातून निवेदन दिल्यामुळे ते 100% करतील असा त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे. आणि जर पाणीची समस्या आणि जर आरोग्य विभागाला जो होणारा जो आहे डासांपासून जो होणारा त्रास आहे, आजारी पडणारे पेशंट आहेत, ह्याच्यावरती जर नगर परिषदेनं योग्य रीतीने नियोजन नाही केले तर आम्ही उग्र आंदोलन जे असं करू की भविष्यात भूतो कधी झालं नसेल की त्यावेळी ते आम्ही आतमध्ये असो आणि प्रशासक बाहेर असेल अशी परिस्थिती निर्माण येऊ नये हे आम्ही त्यांना कल्पना दिली आहे. आम्हाला त्यांनी आश्वासन दिले आहे आणि आज रत्नागिरीतल्या नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी जिव्हाळ्याचे आज आम्ही या ठिकाणी आघाडी सगळे लोक कार्यकर्ते आलेलो आहे.
रत्नागिरी शहरातील समस्या मार्गी लावण्याबाबत महाविकास आघाडीच्या नेते आणि कार्यकर्त्यांनी एक लेखी निवेदन रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक तुषार बाबर यांना दिलं आहे.
एक मिनिट.
दरम्यान रत्नागिरी शहरातील आरोग्य, पाणी पुरवठा, रस्ते इत्यादी समस्या तातडीने सोडवण्यासाठी महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरी नगरपालिकेवर छोटेखानी धडक मुख्याधिकारी तथा प्रशासक तुषार बाबर यांच्याबरोबर चर्चा केली आणि समस्या तातडीने सोडवण्याबाबत विनंती केली.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर. इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि आयकॉन प्रेस करा.